दिवाळीच्या निमित्ताने भटके विमुक्त कल्याणकारी परिषदच्या पदाधिकाऱ्यांनी गरिबांच्या झोपडीवर केली दिवाळी साजरी. प्रतिनिधी प्रमोद चव्हाण. मेहकर, दिनांक ऑक्टोबर एकवीस रोजी भटके विमुक्त कल्याणकारी परिषदचे पदाधिकारी यांनी मेहकर तालुक्यात बऱ्याच ठिकाणी गरिबांच्या झोपड्या, पालावर जाऊन दिवाळी साजरी केली. भारत देशामध्ये भटके विमुक्त जमातीने इंग्रजांना सळो की पळो करून ठेवले होते. या जमातीचा स्वातंत्र्य लढाईमध्ये व संघर्षामध्ये सिंहाचा वाटा आहे. या जमातीवर इंग्रजांनी अठराशे एकाहत्तर साली गुन्हेगारी जमात म्हणून त्यांच्यावर सिक्का मारण्यात आला. आपला भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला, तरीही एकोणीसशे बावन्न पर्यंत या जमातीला कटघरांमध्ये डबून ठेवले होते. या जमातीला कोणत्याही गावात तीन दिवसाच्या वर थांबू देत नव्हते. आजही ही जमात भटकंती करीत आहे. भटके विमुक्त ही जमात अठ्ठ्याहत्तर वर्षापासून राजकीय क्षेत्रापासून ते शासकीय योजना, राशन कार्ड, मतदान कार्ड, घरकुल, शिक्षण, आरोग्य, घर, शेती अशा बऱ्याच गोष्टीपासून ही जमात सर्वच गोष्टीपासून कोसो दूर वंचित ठेवले ठेवले आहे. सांगायचं म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा. भारत हा देश एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला. ज्या जमातीच्या पूर्वजांनी या देशाला बलिदान दिल त्यांनाच आजपर्यंत आपल्या परिवारासहित भटकंती करण्याची वेळ आली. त्यांना दिवाळी असो की पाडवा असो अशा बऱ्याच महत्त्वाच्या सणापासून ही जमात वंचित असते. परंतु शासनाने व प्रशासनाने या जमातीकडे कधीही लक्ष केंद्रित केले नाही. याकरता शासनाने या जमातीवर लक्ष ठेवून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याची गरज आहे. त्याकरिता शासनाचे व प्रशासनाचे याकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी भटके विमुक्त कल्याणकारी परिषदेच्या वतीने पदाधिकारी त्यांच्या पालावर, झोपडीवर जाऊन त्यांना गोडधोड मिठाई, चिवडा वाटप करून त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित श्री समाधानजी गुळाळकर, श्री भानुदास पवार, श्री दुर्गादास काटे, श्री विजय चव्हाण व श्री भास्कर सावळे आदी मंडळी उपस्थित होती.
भटके मुक्त कल्याणकारी परिषदच्या माध्यमातून आपण गोरगरिबांच्या पालावर येऊन, म्हणजे भटके मुक्तांच्या इथे येऊन त्यांना आज दिवाळी साजरी करता येत नसल्यामुळे पालावर राहतात. आज त्यांच्या घरामध्ये पाल असल्यामुळे लाईट नाही, दिवा नाही, मोठमोठ्या बिल्डिंगमध्ये स्वयंपाक चालू आहेत, अनेक पदार्थ चालू आहेत आणि त्या बिल्डिंगवर लाईटिंग मावत नाही. आज आमच्या अंधारामध्ये भटके मुक्त समाजाचे लोक जीवन जगत आहेत. शासनानं उघड्या डोळ्यानं पाहायला पाहिजेत. आज इथे आमच्या भटके मुक्त कल्याणकारी परिषदच्या माध्यमातून आम्ही इथे येऊन त्यांच्या पिल्ल्या पिल्लांना जे काय अ, शेवचिवडा, जिलोबी आणि अनेक पदार्थ आम्ही त्यांना वाटप केलं. त्याकरता आम्ही इथं चव्हाण साहेब, पत्रकार विजयभाऊ चव्हाण, सावळे साहेब, त्यानंतर आमचे पत्रकार पवार साहेब म्हणजे भानुदास पवारशी आणि आमचे ज्येष्ठ समाजसेवक म्हणजे आमचे दुर्गादास भाऊ काटे महाराज, आम्ही सर्व इथे येऊन यांना जे काय त्या लहान लहान लेकरांना आज दिवाळी साजरी होत नसल्यामुळे इथे आम्ही थोडं थोडं एक त्यांना चांगल्या प्रकारचं चिवडा आणि जिलोबी याची.